समाजातील गरीब आणि गरजू रुग्णांना आरोग्याच्या सुविधा मिळाव्यात या उद्देशाने माजी उपसरपंच सुनील भाऊ बाणखेले यांनी एक स्तुत्य उपक्रम सुरू केला आहे. त्यांच्या पुढाकाराने काही दिवसांपूर्वी आयोजित केलेल्या आरोग्य शिबिरांमधील दुसऱ्या टप्प्यातील रुग्णांना नुकतेच संगमनेर येथील मेडिकवर हॉस्पिटलमध्ये मोफत तपासणीसाठी नेण्यात आले. या शिबिरातील रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यात प्रामुख्याने 2D echo, ECG, TMT, रक्ताच्या तपासण्या तसेच गुडघे आणि कंबर तपासणी यांचा समावेश होता. या सर्व तपासण्या आणि स्पेशालिस्ट डॉक्टरांची फी पूर्णपणे मोफत ठेवण्यात आली होती. यामुळे अनेक गरजू रुग्णांना मोठा दिलासा मिळाला. या सर्व तपासण्या मेडिकवर हॉस्पिटलमधील डॉक्टर गायकवाड, मॅनेजमेंट अधिकारी Santosh Godse sir, specialist doctor Sanap आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे महत्त्वपूर्ण सहकार्य लाभले. त्यांच्या मदतीमुळेच या सर्व तपासण्या सुरळीत पार पडल्या. सुनील बाणखेले यांनी भविष्यातही अशा प्रकारचे सामाजिक आणि आरोग्यविषयक उपक्रम सुरू ठेवणार असल्याचे सांगितले, ज्यामुळे जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ घेता येईल. त्यांच्या या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
मावशी, नाव सांगा तुमचं.
लता गणपत बाणखेले.
कुठून आले तुम्ही?
मंचर.
आता कुठं चालले आहेत गाडीमध्ये?
आता आम्ही संगमनेरला चाललोय.
कशासाठी?
हृदयाची चेकअपसाठी चाललोय. आमचं शिबिरमधून डोळ्याचं ऑपरेशन सांगितलं होतं, ते झालं मोहम्मद रुवावाडीला. काल आम्ही तपासणीला पण गेलो खेडला. त्यांनी म्हणजे सगळी त्यांनी मोफत आमची सोय केली सुनील भाऊंनी. आणि आज आम्हाला इकडं पण चालवलंय त्यांनी.
हृदय चेकअप करण्यासाठी?
हृदय चेकअप करण्यासाठी.
मोफत आहे का हे पण?
हा, हे पण मोफतच आहे. त्याबद्दल सुनील भाऊंचे आभार.
नाव सांगा.
दोंडी भाऊ कोंडी भाऊ डोबले, पारगाव.
कुठं चालले दादा तुम्ही?
संगमनेर.
कशा संदर्भात?
हे चेकअप करण्यासाठी, हृदय, गुडघे सगळं.
कोणाच्या माध्यमातून हे सर्व?
सुनील भाऊ बाणखेले.
मोफत आहे का हे?
मोफत, मोफत आहे. फोन केला दोन वेळा.
सुनील भाऊनी स्वतः?
स्वतः त्यांनी पोकर करायला त्यांनी.
असं आहे का?
आम्ही याला आलतो, इथं शिबिर झालं मोरडेवाडी, तिथे आलतो.
तिथं चेकअप केलं का तुम्ही?
नाही, फक्त गुडघे.
गुडघ्या संदर्भात चेकअप?
डोळे आणि गुडघे, डोळ्याचं ऑपरेशन सांगितलं.
नाव सांगा.
पुष्पा रामचंद्र डेरे. तर बाणखेले यांनी लोंढेमळ्यात शिबिर ठेवलं होतं. त्या शिबिरात त्यांनी व्यवस्थित तपासण्या करून दिल्या, डोळ्याच्या, ECG केला, हृदयाच्या. कोणाला प्रॉब्लेम निघाला, कोणाला डोळ्याचा निघाला, त्यांना त्यांनी खेडमध्ये नेलं आणि तिथे त्यांची मोफत ऑपरेशनं केली डोळ्यांची. आणि आता त्यांनी हृदयाचं चेकअप करण्यासाठी संगमनेरला मोफत चालवलेलं आहे. या मंडळाने लोकांसाठी छान सुविधा केली, लोकांना समाधान वाटलं आणि त्याबद्दल सुनील बाणखेले यांना, त्यांच्या सहकाऱ्यांना खूप खूप धन्यवाद.